आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक शरणू हंडे अपहरण प्रकरणी पोलिसांनी आणखी दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय.
राजकीय वैमनस्यातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ स्मारक समितीचे सदस्य आणि आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक शरणू हंडे यांना घरासमोर मारहाण करत कारमध्ये घालून अपहरण केल्याची थरारक घटना अक्कलकोट रोडवरील साईनगर इथं गुरुवारी सात ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली होती. पोलिसांनी कर्नाटकातील झळकी इथून आरोपींना पाच तासात पकडलं. शुक्रवारी आमदार गोपीचंद पडळकर यांनी हंडे यांची भेट घेऊन या हल्ल्याचे मास्टरमाइंड आमदार रोहित पवार असल्याचा आरोप केला. या प्रकरणी अमित म्हाळप्पा सुरवसे, सुनील भीमाशंकर पुजारी, दीपक जयराम मेश्राम आणि अभिषेक गणेश माने या आरोपींना न्यायालयानं शुक्रवारी चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यानंतर आता शरणू हंडे अपहरण प्रकरणात आणखी दोन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. राकेश भीमाशंकर कुद्रे, श्रीकांत बाबूराव सुरपुरे या दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. या दोघांना कर्नाटकातील इंडी तालुक्यातून ताब्यात घेतलं. आमदार गोपीचंद पडळकर समर्थक शरणू हंडेचं अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी चार आरोपींना आधी पोलिसांनी अटक केली होती. आरोपी अमित सुरवसेसह चार आरोपींना शुक्रवारी न्यायालयानं चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर शुक्रवारी रात्रीच्या सुमारास सोलापूर पोलिसांनी आणखी दोन संशयितांना ताब्यात घेतलं. या दोन्ही संशयितांचा गुन्ह्यात सहभाग होता का याची तपासणी करून अटकेची कायदेशीर कारवाई पूर्ण केली जाणार आहे.